तर Suraj star news network आम्ही दाखवतो. या ठिकाणी मात्र मोखाई नदीला पूर आलेला आहे. अहमदाबाद हायवे घोडमाळ दुर्वेस मार्गे जाणारा हा रस्ता या ठिकाणी मात्र बंद झालेला आहे आणि पूर्ण पाण्याखाली हा ब्रिज, हा पूल मात्र गेलेला आहे. गाव घोडमाळ बोरांडे, वाडा तालुक्यातील आपण या ठिकाणी पाणीची पातळी वाढलेली आहे. वैतरण नदीला पूर आलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी घोडमाळ गावाचा संपर्क तुटलेला आहे. चिंतातूर नागरिक या ठिकाणी आहेत. चाकरमान्य आज कामावर सुद्धा गेलेलं नाही आहे, सुट्टी टाकावी लागलेली आहे. तर हाच पाऊस असाच सुरू राहिला तर मात्र पूर हा वाढत जाईल आणि किती दिवस हा ब्रिज ह्या पाण्याखाली राहील, हा पूल राहील, हे मात्र चिंतातूर नागरिक आहेत. आम्ही तुमच्यापर्यंत दाखवतो. पाहत राहा, ऐकत राहा Suraj star news network. अगदी बघितलं आपण तर किती तासापासून हा पूल पाण्याखाली आहे? किती दिवस झाले? 2 दिवसापासून पाण्याखाली आहे का?
हा, 2 दिवस झाले असतील.
2 दिवस झाले.
हा, 2 दिवस झाले असतील.
पूल पाण्याखाली आहे.
पूल पाण्याखाली आहे पूर्ण.
आज पूर्ण दिवसभर बघितलं आपण तर या ठिकाणी आपण उभे आहात. पाण्याची पातळी वाढत गेली होती का?
हा, वाढत गेली होती आता.
अच्छा, तर इथे बघितलं आपण तर संपर्क तुटलेला आहे. अगदी बघितलं नागरिक इथून त्यांना पुढे वाडा भिवंडी रोडला जाता येणार नाही किंवा मनोर अहमदाबाद हायवेला जाता येणार नाही. पाण्याखाली पूल, गाव घोडमाळ, वाडा पालघर. मी पत्रकार Suraj Patil, Suraj star news network.